आज नगरीमध्ये माझ्या प्रस्ताव करण्यात आला होता त्यामध्ये प्रामुख्याने जे एक लाख रुपये कर्ज घेतात किंवा दोन लाख रुपये कर्ज घेतात त्यांना जे काही हमी लागत होती त्या हमीमध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांचा त्यांचा गॅरटर म्हणून त्यांचा जो काय समावेश केला गेला होता तो शासनाने आज त्यांना अत्यंत शेवटच्या क्षणात म्हणजे पहिला त्यांचं गॅरंटर असणं आवश्यक नाही असं सांगितलेलं आहे मुळामध्ये सर्वात महत्वाचा जो निर्णय झालेला आहे की एन एस एफ डी सी किंवा इतर महामंडळाकडून जे कर्ज पुरवलं जातं त्या कर्जामध्ये शासनातर्फे जी हमी दिली जाते त्या हमीसाठी पाच वर्षाची मुदतवाढ देण्यात जाते दे। त्यामध्ये त्याच्यामुळे जवळपास एन एफ एफ डी सीच्या अकरा हजार दोनशे चौऱ्याण्णव कर्जदार जे बाकी आहेत प्रलंबित होते त्यांना आता त्याच्यामुळे दिलासा मिळणार आहेत तसंच एन एस के एफ डी सीचे जो आमच्याकडे तीस हजार एक एकशे एकोणीस प्रकरण प्रलंबित होते त्यांनाही आता आम्ही कर्ज देण्यासाठी मुक्त झालेलो आहोत त्यांनाही सुद्धा या योजनेचा लाभ होईल अत्यंत या दोन्ही गोष्टी शासनानं आज कॅबिनेटमध्ये मंजूर केल्या आहेत मला वाटतं यामुळे सर्वसामान्य घटकातील मागासवर्गीय घटकातील इतरांना त्याचा लाभ होईल शिंदे पालक, पालक साहेब या आता सध्याला श्रीनगरला आहेत ते आज दुपारून मुंबईमध्ये दाखल होतील मला वाटतं ते पोहोचले सुद्धा असतील म्हणून आणि दुसरा पालकमंत्राचा विषय कॅबिनेटमध्ये कोणताही चर्चेला गेला नाही संजय राऊत संजय राऊत असं म्हणत की पालकमंत्री पदावरून शिंदेच्या शिवसेनेला लायकी असा शब्द त्यांनी वापर या संदर्भामध्ये त्यांनी काय बोलणं हा त्यांचा विषय आहे याचा सर्व निर्णय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मला वाटतं एक दोन दिवसात घेते अनाधिकृत इमारती होत्या ठाणे परिसरामध्ये एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास खात्याने त्यावरती दंड जे आहे तो माफ केलेला आहे आणि आता आरोप केला जातोय की कुठेतरी ठाण्यातल्या अनाधिकृत इमारतींना एकनाथ शिंदे सर्वसामान्य हिताचा जर निर्णय असेल तर त्यामध्ये निर्णय घेण्यास काही हरकत नाही असं आमचं सरकारचं मत आहे म्हणून त्याच्याबद्दल शिंदेसाहेब जर निर्णय घेतला असेल तो योग्यच असेल